Hello everyone, welcome to Deepa's kitchen. Sankrant आली आहे तर संक्रांतीची सुरुवात तर करावीच लागेल. तर इथे पहिले मी मस्त असे तिळाचे लाडू बनवणार आहे बघा, आणि थोडेसे त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत आणि एकदम सॉफ्ट आणि तोंडामध्ये विरघळणारा असा मस्त असा तिळाचा लाडू बनवणार आहे बघा. आणि कुठेही कडक वगैरे असे लाडू बनणार नाही आहे. जसं मी सांगितले तसं तुम्ही बनवणार ना तर नक्कीच तुमचा एकदम जो तिळाचा लाडू आहे तर तो छान सॉफ्ट बनेल बघा. तर इथे मी काय केलंय की शेंगदाणे घेते, जे नॉर्मल शेंगदाणे आहे आपण भाजीमध्ये वगैरे रोजच्या जेवणामध्ये वापरतो तेच मी शेंगदाणे घेतलेत. जर तुमच्याकडे मोठ्या साईजचे शेंगदाणे असेल, म्हणजे जो शेंगदाणा असतो तो मोठ्या साईजचा असतो ना, तो घेतला तर अजूनच चांगलं. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. कुठलीही वाटी घ्या, कप घ्या, तर इथे कुठलंही एक भांडं पकडायचं आहे. तर इथे मी पहिले अर्धी वाटी शेंगदाणे घेतले. छान त्याला असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे बघा, एकदम क्रिस्पी होईपर्यंत, म्हणजे ज्याचे छिलके जे आहे तर ते आरामशीर निघाले पाहिजे. तर इथे छान असे शेंगदाणे जे आहे तर त्याचे छान असे पूर्ण छिलके मी काढून घेतलेत. तर इथे मी अजून तीळ आणले नाही आहे मार्केटमधून, तर इथे माझ्याकडे घरीच ऑलरेडी तीळ होते, तर ते लकीली एक वाटी भरलेत बघा. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेत. तर गावरान तीळ आहे बघा हे, म्हणजे पॉलिश वगैरे तीळ ते नाही वापरत मी जास्त करून. तर इथे छान असे गावरान तीळ घेतलेत बघा आणि याला छान असं भाजून घ्यायचंय. एकदम तीळ जो फुटतो ना तर आवाज येतो ना एकदम तडतड वाजण्याचा, तर तिथपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. आणि नंतर भाजल्यानंतर एका वाटीमध्ये मी म्हणजे त्याच प्लेटमध्ये मी काढून घेतलेत शेंगदाण्याच्या. तर इथे मी एक वाटी गूळ घेतीये. तर इथे मी छान आपला जो गावरान गूळ घेतलाय बघा, म्हणजे सेंद्रिय गूळ घेतलाय काळा कलरचा. तर ते एक वाटी मी इथे गूळ घेतलाय. त्याच्यानंतर एक स्पून इथे मी काय केलंय की म्हणजे थोडंसं पाणी टाकलंय एक चम्मच भरून, म्हणजे नंतर काय होणार की गूळ जास्त एकदम कडक न होण्यासाठी म्हणजे बॅलन्स होईन बघा ते एक चम्मच जर का पाणी टाकलं तुम्ही तर. तर इथे मी तुम्हाला दाखवतेय की चाचणी गुळाची आपल्याला कशी बनवायची आहे. जास्त कडकही चाचणी झाली नाही पाहिजे बघा, इतपत आपल्याला त्याला छान असं बनवायचं आहे. तर हातामध्ये पण मी जेव्हा ती गोळी घेतली तर एकदम सॉफ्ट होती बघा. इतपत आपल्याला गुळाला शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे अजून शिजवलं ना तर चिक्की वगैरे बनवतो ना तर त्या टाईपची बघा ते लाडू होऊ शकतात. तर इथे काय करायचे, जसं तुम्ही पाण्यामध्ये टाकलं ना की ती हातामध्ये घेतल्यानंतर पण ती कडक नाही झाली पाहिजे, सॉफ्टच राहिलेली पाहिजे. तर काय करायचे, जसा गूळ मी म्हणजे छान असा तो शिजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये छान पूर्ण तीळ आणि जे शेंगदाणे आपण भाजून ठेवलेले होते तर ते पूर्ण त्याच्यामध्ये टाकायचे. आणि त्याच्यानंतर काय करायचे की ऑप्शनल आहे तुमच्या म्हणजे तूप टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये मिश्रणामध्ये. तर 1 टीस्पून इथे मी तूप टाकलंय. तर छान त्याला मिक्स करून घ्यायचे, एक जीव त्याला छान मस्त पूर्ण याला छान असं तिळाला गूळ लावून घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे की थोडंसं हलकंसं तुम्ही तूपही लावू शकता हाताला किंवा पाणीही लावू शकता. पण जर तुम्ही हाताला पाणी लावलं आणि तुम्ही जर गोळे बनवत असेल, लाडू बनवत असेल तर काय करायचं, जेव्हा लाडू तुम्ही डब्यामध्ये ठेवणार ना तर लगेच नाही ठेवायचे, कमीत कमी अर्धा तास तरी त्याला बाहेरच ठेवायचे. जर तुम्ही हाताला जर का तूप लावून जर का बनवत असेल तर 5-10 मिनिटांमध्येच तुम्ही एकदम थंड झाल्यावरच तुम्ही लाडू ठेवू शकता डब्यामध्ये. पण इथे जर तुम्ही हाताला पाणी लावत असेल तर अर्धा तास असंच बाहेर ठेवा, म्हणजे जे पाणी आहे तर ते सुकेन, त्याला राहणार नाही. आणि हे लाडू जे आहे तर हे 20 ते 25 दिवस बघा आरामशीर टिकतात. तर तुम्ही नक्की ह्या संक्रांतीला ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की